मोबाईल हरवला की तो परत मिळेल याची आशा बऱ्याचदा आपण सोडून देतो. मात्र वर्तकनगर पोलिसांनी दाखवलेल्या शिताफीमुळे पूनम चौधरी यांचा आयफोन 15 हा 1 लाख रुपयांचा फोन त्यांना परत मिळाला आहे. पूनम चौधरी या 30 तारखेला म्हणजे 30 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास वर्तकनगर नाका ते राहतं घर असा रिक्षाने प्रवास करत असताना रिक्षामध्ये त्यांचा 1 लाख रुपये किमतीचा आयफोन 15 गहाळ झाल्याची तक्रार त्यांनी वर्तकनगर पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. ही माहिती मिळाल्यानंतर वर्तकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल चिंतामण व पोलीस शिपाई नानासाहेब विठ्ठल नागरे यांनी सदर मोबाईलचा तपास अतिशय कौशल्यपूर्वक करून गहाळ झालेला हा 1 लाख रुपये किमतीचा आयफोन त्यांनी हस्तगत केला आणि तो पूनम चौधरी यांना परत दिला. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.